नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्ञान व माहिती यातील स्फर फरक बघणार आहोत. ज्ञानाची संकल्पना स्पष्ट करताना किंवा ज्ञान याबद्दल बघताना ज्ञानाची कोणतीही एक सर्वसामान्य व्याख्या करता येणे कठीण आहे, कारण तत्त्वज्ञानाच्या विविध शाखांनी ज्ञानाची आपल्या आपल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीने व्याख्या केलेली आहे. त्यामध्ये प्रज्ञा, ज्ञाता आणि ज्ञेय यांच्या पारस्परिक संबंधास ज्ञान म्हटलं गेलेलं आहे. यातून हे स्पष्ट होतं की प्रत्येक ज्ञानाचे एक ज्ञाता व एक ज्ञेय हे घटक आहेत. जेव्हा ज्ञाताचे ज्ञेयाशी इंद्रियामार्फत संपर्क होतो, जे आपण पंचज्ञानेंद्रिय मानतो तेच, तेव्हा ज्ञेय जाणणारा जो आहे त्याला पदार्थाविषयी, त्या ज्ञानाविषयी एक चेतना निर्माण होते, त्याला ज्ञानाची संज्ञा दिलेली आहे. या प्रकारे या पंचज्ञानेंद्रियामार्फत जे अनुभव होतात त्यालासुद्धा आपण ज्ञान म्हणतो. ज्ञान केवळ इंद्रियापर्यंतच मर्यादित नसते, तर त्या ज्या ज्ञानाची अनुभूती इंद्रियापलीकडील असतात त्यांनाही ज्ञान म्हणतात. ज्ञानाचे स्वरूप म्हणजे एखादी वस्तू संबंधी माहिती आहे. जेव्हा आपण एखाद्या विशिष्ट वस्तूविषयी माहिती म्हण वस्तूविषयी असे म्हणतो की त्या वस्तूविषयी मला सर्व माहिती आहे, जी गृहीत असते ती सर्व माहिती सत्य आहे. म्हणजेच ज्ञानाच्या संकल्पनेत पहिली गोष्ट अंतर्भूत असते की ज्ञान अवश्य सत्य असले पाहिजे. अशा प्रकारे ज्ञानामध्ये सत्यता, सत्यामध्ये विश्वास आणि सत्यासाठी आवश्यक प्रमाण या तीन बाबी ज्ञानामध्ये येत असतात. साधारणतः आपण ज्ञान व माहितीमध्ये फरक करत नाही. ज्ञानामध्ये अंतर्भूत व मौन विशेषता असते, जी माहितीपेक्षा अधिक सूक्ष्म प्रकारची असते. त्यामुळे माहिती व ज्ञान यामध्ये फरक असलेला दिसून येतो. परंतु व्यवहारात ज्ञान व माहिती यांचा नेहमी एका अर्थाने प्रयोग केलेला दिसून येतो. अनेक बुद्धिवंतामध्ये सुद्धा असाच प्रयोग के झालेला दिसून येतो. जसे सॅम पित्रोदा यांच्या नॉलेज कमिशनच्या रिपोर्टमध्येही दोहोतील फरकामध्ये दुर्लक्ष केलेले दिसून येत नाही. या समाजात दोन प्रकारचे बुद्धिजीवी दिसून येतात, लोकबुद्धिजीवी आणि नीतिबुद्धिजीवी. लोकनीती एक संपूर्ण विषयवस्तू आहे, जिथे नीतिबुद्धिजीवी आपल्या ज्ञानास केवळ एक लिखित व सैद्धांतिक विषयवस्तू मानून रूपरेखा तयार करतात, तिथे बुद्धिजीवी एखाद्या तथ्यास खोलवर समजण्याचा प्रयत्न करतात.
नव्या दशकानंतर भारतामध्ये लोकबुद्धिजीवीपेक्षा बुद्धिजीवींची संख्या अधिक झालेली दिसून येते. त्यामुळे आज भारत ज्ञानाचा केवळ उपभोक्ताच झालेला दिसून येतो. या प्रकारच्या ज्ञानाची नवीन व्याख्या न करता नवीन संशोधनासाठी, शोधासाठी प्रयत्न केले जात नाहीत. त्यामुळे भारत इतर देशांपेक्षा मागे राहिलेला दिसून येतो. सध्याच्या काळात शिक्षण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अशावेळी लोकनीती क्षेत्रावर विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. हे लक्षात ठेवले पाहिजे की शिक्षण केवळ एक साधन होय, साध्य नाही. शिक्षण प्रक्रियेतून मिळालेली माहिती व त्या माहितीचा व्यवहारातील उपयोग करायची कला प्राप्त झाल्यानंतरच माहितीचे ज्ञानात रूपांतर होते. ज्ञान व माहिती वरवर एकत्र वाटत असले तरी ज्ञान हे माहितीचे विकसित रूप आहे. यामध्ये ओटन या विचारवंतांनी म्हटले आहे की माहिती ग्रहण करण्याच्या प्रक्रियेमध्ये याचे रूपांतर ज्ञानात होत असते आणि ज्ञानाचे सम्मिलित रूप म्हणजे प्रज्ञा होय. ज्ञान हे भाषा, विचार, शृंखला, संकल्पना यांचे एकत्रित रूप होय. यामध्ये आपण विश्वातील बाबी समजू शकतो. अभ्यासक्रम या क्षमतांचा विकास करण्यासाठी योजना असते. अभ्यासक्रमातून ठरवलेल्या शैक्षणिक उद्दिष्टांची प्राप्ती करता येते. मानवी क्षमतांचा आवाका बराच विस्तृत असतो आणि शिक्षणाच्या माध्यमातून आपण त्या सर्वांचा विकास करू शकत नाही. त्यामुळे आपणास ज्ञानाच्या विविध रूपांना समतोल महत्त्व देऊन अभ्यासक्रमात समाविष्ट करणे आवश्यक असते. या विविध रूपात मुलांच्या स्थानिक ज्ञानाचा पाठ्यक्रमात अवश्य स्थान दिले गेले पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीत आंतरक्रिया करूनच मूल ज्ञान मिळवत असतं. आजकाल कम्प्युटर आधारित शिक्षणाच्या नावाखाली जैविक अजैविक घटक दाखवताना कम्प्युटर स्लाईडद्वारे याची माहिती मुलांना दिली जाते. परंतु यापेक्षा जर जैविक अजैविक पाठ सुरू करण्यापूर्वी मुलांना घेऊन मैदानात गेले व मुलांना तेथील निरीक्षण करावयास लावून परत वर्गावर आल्यानंतर मुलांना दहा जैविक अजैविक वस्तूंची नावे लिहायला लावली तर ते अधिक परिणामकारक ठरते. येथेही आपणास म्हणता येईल की केवळ माहिती व ज्ञान यात सूक्ष्म फरक आहे. याच प्रकारे जलप्रदूषणाच्या पाठाच्या वेळीसुद्धाही आपण जलस्रोतांच्या निरीक्षणासाठी नेऊन त्यांच्या प्रदूषणाच्या प्रकारासंदर्भात माहिती जोडून अध्यापन करता येईल. यामुळे अभ्यासक्रमात अधिकाधिक स्थानीय माहितीचा समावेश करता येईल. म्हणजेच व्यापक अर्थाने असं म्हणता येईल की माहितीमध्ये शिक्षण, व्यापार, मनोरंजन, उद्योगधंदे, उत्पादनाचे वितरण, आरोग्य या सर्वांचा समावेश होतो. व्यापारी आपल्या उत्पादनाच्या प्रचारासाठी ज्या साधनांचा वापर करतात ते माहिती तंत्रज्ञानाचा भाग होय. अशा प्रकारे आपण ज्ञान व माहिती यामध्ये फरक स्पष्ट केलेला आहे, त्यांच्या संकल्पना जाणून घेतलेल्या आहे.